नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 मे सायंकाळचे साधारणतः 6:30 वाजत आले, तर आत्ता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील, राज्यात मान्सूनपूर्व पावसाचे जोर केव्हा पकडणार आहे. आपण साप्ताहिक अंदाजामुळे सुद्धा कळवलंच होतं, तरी आता त्याबाबतचा पुन्हा एकदा अंदाज देऊ. बाकी सध्या प्रथमतः मान्सूनपासून सुरुवात केली तर मान्सूनने आज पूर्वोत्तर भारतातील राहिलेला भाग व्यापलेला आहे. सिक्कीम आणि पश्चिम बंगालच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मान्सून दाखल झालेला आहे. मात्र या ठिकाणी अरबी समुद्रातील जी काही मान्सूनची शाखा आहे ती आहे त्याच ठिकाणी आहे, ती काय अजून पुढे सरकली नाही. मात्र त्या 2 दिवसांमध्ये ही शाखा थोडीशी पुढे पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. कर्नाटकचा भाग, तमिळनाडूचा भाग आणि सिक्कीम, पश्चिम बंगाल आणि बिहार, झारखंडच्या काही भागांपर्यंत मान्सून मजल मारू शकतोय. मात्र तिथून पुढे त्याची जी काय वाटचाल असेल ती संथ होईल. मान्सूनची गती जो काही वेगाने सरकत असतो मान्सून केरळपासून उत्तरेकडे, तर ती स्थिती यंदा दिसत नाही आणि त्यामुळेच राज्यातील मान्सूनचं आगमन थोडंसं लांबणीवर पडू शकते अशी सध्या शक्यता दाट दिसते. याबाबतचा डिटेल अंदाज येणाऱ्या दिवसामध्ये जसं अजून डिटेल अपडेट्स मिळत राहतील तसं आपण कळवूच की कोकणात केव्हा दाखल होईल मान्सून आणि मुंबईपर्यंत केव्हा पोहोचेल, पुणे साताऱ्यापर्यंत केव्हा पोहोचेल किंवा राज्यातील इतर ठिकाणी जशा जशा येणाऱ्या दिवसात अपडेट्स क्लिअर होत जातील तसं तुम्हाला कळवू. पण राज्यात मान्सूनपूर्व पाऊस येत्या काळामध्ये जोर पकडण्याची शक्यता आहे. सध्या जर आपण पाहिलं तर आज आपल्याला ढग हे कोकणातील जे काही अरबी समुद्रातून बाष्प पोहोचत होतं ते हळूहळू पूर्वेकडे जात हे आता साताऱ्याचे पूर्व भाग आहेत, बीड आहे, लातूरचे भाग आहेत, इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणीपर्यंत पाहायला मिळतात. म्हणजे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारे ढग आता थोडेसे सक्रिय झालेले आहेत आणि येत्या दिवसांमध्ये हेच अरबी समुद्रावरून थोडेसे बाष्प येतील. मध्य महाराष्ट्रात हळूहळू ढगांची शृंखला तयार होईल आणि हेच ढग थोडंसं पूर्वेकडे जाऊन मेघगर्जनेसह पाऊस देतील उद्या. आणि त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील भाग, कोकणाचा भाग, गोवा, बेळगावचा भाग आहे, मराठवाडा विभागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस येत्या काही दिवसांमध्ये सक्रिय होईल म्हणजे 3 तारखेच्या पुढे. आणि हा पाऊस हळूहळू राज्यातील उत्तरेकडील भागांपर्यंत पोहोचू शकतो. विदर्भातीलही काही भागांमध्ये हा पाऊस आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. म्हणजे मान्सूनपूर्व पाऊस जोर पकडेल. पण हवामान विभागाने सुद्धा या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे, तो आपण पाहूयाच. बाकी सध्या जर आपण पाहिलं की उद्या राज्यात कुठे पाऊस होईल तर उद्या सांगली, सोलापूर, नगरचे एखादा झाला भाग पूर्वेकडील, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव या ठिकाणी एखाद्या भागांमध्ये स्थानिक वातावरण जर तयार झालं तर थोडासा गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो. सार्वत्रिक पावसाची अपेक्षा नाही, थोड्याशाच भागांसाठी हा पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळच्याही भागांमध्ये दक्षिणेकडील भाग असतील खास करून या ठिकाणी सुद्धा स्थानिक ढग तयार झाला तर गडगडाट आणि हलका पाऊस होऊ शकतो आणि हाही पाऊस सार्वत्रिक नसेल.
कोकणात जर पाहिलं तर कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्ग किंवा इकडे ठाणे, पालघर ढगाळ हवामान अधूनमधून पाहायला मिळेल, मात्र विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. झाले तर एखाद्या ठिकाणी हलके थेंब होतील, त्याचाही अंदाज खूप कमी आहे. आणि तिथून पुढे मात्र राज्यात पाऊस वाढेल. पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नगरचा भाग असेल, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूरचा भाग आहे, या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस, मान्सूनपूर्व पाऊस सक्रिय होईल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जसं दिवस पुढे जातील तसं राज्यातील इतर ठिकाणीसुद्धा मान्सूनपूर्व पाऊस हजेरी लावण्याचा अंदाज आहे. त्याचे डिटेल अपडेट्स येणाऱ्या दिवसांमध्ये आपण नक्कीच तुम्हाला देऊ. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर राज्यात विदर्भात उष्णतेची लाट आहे आणि ती कायम राहील. वर्धा, यवतमाळचा थोडासा भाग, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीचे भाग आहेत. तापमान 44 अंश सेल्सिअस ते 46 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणजे या ठिकाणी उष्णतेची लाट पाहायला मिळेल. जळगाव, अकोला, नांदेड, परभणी या ठिकाणी तापमान 42 ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. म्हणजे या ठिकाणी सुद्धा तापमान हे नेहमीपेक्षा थोडंसं गरम राहण्याची शक्यता आहे. धुळेचा भाग असेल, त्यानंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम असेल, बीड असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहण्याचा अंदाज आहे. नगरचे भाग आहेत, धाराशिवचे भाग आहेत, नाशिकचे पूर्वेकडील भाग आहेत, या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत राहील, 40 ते 40च्या आसपास. त्यानंतर नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी तापमान 36 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे, म्हणजे या शहरांच्या भागांमध्ये. आणि याच्याच पश्चिमेकडील घाटाचा भाग पाहिले तर हेच तापमान 28 ते 30 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि किनारपट्टीवरील कोकणाचा भाग असेल या ठिकाणी तापमान 34 अंश सेल्सिअस किंवा त्याच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. आणि विदर्भातील उष्णतेची लाट उद्या तर आहे, त्यानंतर अजून एक दोन दिवस सक्रिय राहण्याची शक्यता दिसते. बाकी जूनबाबतचा आपला अंदाज आपण लवकरच आपल्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला देऊ. सोबतच आता जर पाहिले उद्यासाठी हवामान विभागाने काय इशारे दिलेले आहेत तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरीमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज आहे. तर रत्नागिरीमध्ये सायंकाळच्या क्षणाला हलके थेंब होण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या व्यतिरिक्त वर्धा, नागपूर आणि चंद्रपूरमध्ये उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट आहे. तसेच यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे.
यानंतर जर आपण तापमान पाहिलं तर आज अहमदनगर 40.2 अंश सेल्सिअस, अलिबाग 38.3, छत्रपती संभाजीनगर 40.8, बीड 41.8, डहाणू 37, हरणे 35.6, जळगाव 41.7, कोल्हापूर 35.8, महाबळेश्वर 28.8, मालेगाव 42.6, मुंबई कुलाबामध्ये 35.2, सांताक्रूझमध्ये 35.6, त्यानंतर नाशिक 36.5, पणजी 35.8, परभणी 43, रत्नागिरी 34.8, सांगली 37.3, सातारा 36.3, सोलापूर 40.4, तर उदगीरमध्ये 41 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं आणि बऱ्यापैकी भागांमध्ये तापमान नेहमीच्या तुलनेत थोडंसं अधिक पाहायला मिळते. त्यानंतर विदर्भात पाहिलं तर अकोला 43.4, अमरावती 44.4 या ठिकाणी उष्णतेची लाट सक्रिय आहे. भंडारामध्ये सर्वाधिक 46 अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. त्यानंतर बुलढाणा 39 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 45 अंश सेल्सिअस या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. चंद्रपूर 45.2 या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. गडचिरोली 45, गोंदिया 45, नागपूर 45, वर्धा 45 आणि सर्वच जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट सक्रिय आहे. तसेच वाशिम 43.2 तर यवतमाळ 44.2. तर विदर्भात उष्णतेची लाट आहे. उष्माघातामुळे सुद्धा मृत्यू झाल्याच्या बातम्या येत आहेत. काळजी घ्या, सतत पाणी पित राहा. बाहेर शक्यतो 12 ते 3 या काळात दुपारचं बाहेर निघूच नका. निघणार असाल तर ओला कपडा बांधून डोक्याला बांधा किंवा छत्री घेऊन बाहेर निघा. वेळच्या वेळी पाणी पित राहा आणि फळे खाता जे जास्त पाणी आहे जसं की कलिंगड वगैरे यासारखी फळे तुम्ही खात राहा, लिंबू सरबत पित राहा. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.